नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक अशा तीर्थयात्रेबद्दल जिकडे नैसर्गिकरित्या बर्फाची शिवलिंग तयार होते आणि असं मानलं जातं की या तीर्थयात्रेला खूप जास्त असं महत्त्व आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत अमरनाथ यात्राबद्दल, तसेच अमरनाथ यात्रेचं काय महत्त्व आहे आणि त्यांना इतकी महत्त्वपूर्ण यात्रा का मानली जाते, तसेच कशी अमरनाथ यात्रेची सुरुवात झाली आणि त्याचबरोबर शंकराच्या या पिंडीला अमरनाथ असं का म्हटलं जातं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. दरवर्षी जुलै महिन्यात इथे नैसर्गिकरित्या बर्फाचे शिवलिंग तयार होते. हे नैसर्गिक बनलेले शिवलिंग पाहण्यासाठी भाविक इथं मोठ्या संख्येने हजेरी लावतात. प्राचीन काळी अमरनाथला अमरेश्वर म्हटले जाते. 1 जुलै 2023 पासून बाबा बर्फानींच्या अमरनाथ यात्रेला सुरुवात झाली आहे. 23 तीर्थयात्रेचं पुण्य लाभेल अशी ही तीर्थयात्रा मानली गेली आहे. अमरनाथ गुहा ही श्रीनगरच्या उत्तर पूर्वेस सुमारे 145 किलोमीटर अंतरावर काश्मीरमध्ये आहे. दरवर्षी जुलै महिन्यात इथे नैसर्गिकरित्या बर्फाचे शिवलिंग तयार होते आणि हे बघण्यासाठी भाविक इथं खूप मोठ्या संख्येने हजेरी लावतात. प्राचीन काळी <clears throat> या गुहेची उंची सुमारे 30 फूट इतकी आहे. बाबा अमरनाथ हे बर्फापासून बनत असल्यामुळे अमरनाथांना बाबा बर्फानी असे देखील म्हटलं जातं. तर आता आपण बघू की या यात्रेची नक्की सुरुवात कशी झाली. तर एका मेंढपाळाने हे शिवलिंग शोधलं असं सांगण्यात येतं. इथं जवळपास राहणाऱ्या एका मेंढपाळाला एक साधू भेटला. त्या साधूने त्या मेंढपाळाला कोळशाने भरलेली पिशवी दिली. घरी गेल्यावर मेंढपाळाने ती पिशवी उघडली असता त्यात सोन्याच्या मोहरा होत्या. मेंढपाळ पुन्हा तो साधू जिथे भेटला होता तिथे गेला असता त्याला तो साधू सापडला नाही, पण त्याला एक गुहा दिसली. मेंढपाळाला गुहेच्या आत बर्फापासून बनलेले शिवलिंग दिसले. हळूहळू लोकांना याची माहिती मिळाली आणि लोक इथे येऊ लागले. अशा प्रकारे अमरनाथ यात्रेला सुरुवात झाली असं सांगितलं जातं. मात्र ही गुफा कशी निर्माण झाली किंवा हे शिवलिंग तयार कसं होतं या मागचे काही रहस्य आजही दडलेलं आहे. आणि असं सांगितलं जातं की याच ठिकाणी भगवान शिवाने देवी पार्वतीला अमरत्व राहण्याचं रहस्य सांगितलं होतं. भगवान शिव जेव्हा देवी पार्वतीला हे रहस्य सांगत होते त्यावेळेस तिथे एक कबुतराची जोडी होती. या जोडीनेही हे अमरत्वाचं <clears throat> रहस्य ऐकलं आणि आजही ही कबुतराची जोडी इथे पाहायला मिळते असं देखील सांगण्यात येतं. त्यामुळेच या ठिकाणाला अमरनाथ धाम असं म्हटलं जातं.
तर मित्रांनो, ही होती अमरनाथ यात्रेबद्दलची थोडी माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी सर्वांचे धन्यवाद.